अमूलशी लग्न करून सुरुची पाटलांच्या घरची सून झाली थाटामाटात लग्न पार पडलं अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा वाटावे इतके दोघं एकमेकांसोबत शोभून दिसत होते अमोल अगदी मनमिळाव बोलक्या स्वभावाचा तर सुरुची थोडी बुजरी स्वतःतच हरवलेली अमोलचं कुटुंब देखील फार छान होतं मध्यमवर्गीय कुटुंब पैशाने खूप श्रीमंत नसले तरी मनाची आणि विचारांची श्रीमंती होती त्यांच्याकडे आपल्या मुलीला असं घर सासर म्हणून लाभलं त्यामुळे सुरुचीचे आई वडील खूप खुश होते लग्नानंतरची सत्यनारायणाची पूजा आटोपली दोन्ही परिवारांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला आता ती वेळ आली होती जेव्हा सुरुची आणि अमोल एकांतात भेटणार होते एकतर अरेंज मॅरेज त्यात होकार झाल्यावर एका महिन्यातच त्यांचं लग्न झालं त्यामुळे दोघेही एकमेकांना तसे अनोळखी होते सुरुचीशी काय बोलायचं कसं बोलायचं याच विचारात अमोल त्याच्या खोलीत शिरला सुरुची आधीच झोपून गेली होती अमोलला वाटले खूप थकल्यामुळे तिला झोप लागली असेल ती रात्र अशीच गेली सकाळी उठल्यावर बोलू हिच्याशी या विचारात तोही झोपी गेला सकाळी उठतो तर सुरुची बाजूला नव्हती ती लवकर उठून आईला मदत करायला गेली होती अमोल सुरुचीशी बोलायचा खूप प्रयत्न करत होता पण ती संधी काही त्याला मिळेना आज तो आधीच खोलीत जाऊन बसला होता सुरुची आली दोघांनाही खूप अवघडल्यासारखं वाटत होतं अमोल काही बोलणार तो सुरुची पटकन त्याला म्हणाली मला काय वाटतं आपण तीन दिवसानंतर उटीला जाणार आहोत ना तर, तर आपण तो प्लॅन रद्द करावा मला थोडं ठीक वाटत नाही आहे अमोल लगेच तिच्याजवळ गेला आणि म्हणाला काय होतंय डॉक्टरकडे जाऊया का सुरुची म्हणाली थोडी दगदग झाली ना लग्नामुळे त्यामुळे त्रास होत आहे मला आराम केल्यावर बरं वाटेल मी झोपू का असे बोलून सुरुची जाऊन झोपी गेली अमोल पुढे काय बोलणार दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्याने उटीच्या प्लॅन बद्दल विचारले तेव्हाही ती तो रद्द करण्यावर ठाम होती खरंच तिला बरं वाटत नसेल या विचाराने त्याने ही मग नाईलाजाने का होईना प्लान रद्द केला दिवसामागून दिवस जात होते पण अमोल आणि सुरुचीमध्ये काही विशेष संभाषणसुद्धा होत नव्हते नवीन घर नवीन माणसं यामुळे ती गोंधळली असेल असा विचार करून अमोल पंधरा दिवस गप्पा बसला इथे सुरुची हळूहळू घरात रुळत होती ही माणसं चांगली आहेत याची तिला वेळोवेळी प्रचिती येत होती पण अमोलपासून ती अंत ठेवून वागत होती तिला स्वतःला तिच्या या वागण्यामुळे त्रास होत होता मी हे लग्न करून चूक केली या भल्या माणसांना मी फसवलं आहे असं काहीस तिला वाटू लागलं होतं ती सतत त्याच विचारात हरवलेली असायची त्याच त्या गोष्टींचा विचार करत असल्यामुळे सुरुची आता खरंच आजारी पडली काम करता करता ग्लानी येऊन पडली घरच्यांनी डॉक्टरांना बोलवले स्ट्रेसमुळे असं झालं असे डॉक्टर म्हणाले आणि काही औषधं देऊन निघून गेले अमोल तिच्याजवळच बसून होता विचार करत होता नक्की हिच्या मनात काय आहे काही सतत दूर पळत असते माझ्यापासून साधं बोलायलाही येत नाही ही, ही, ही माझ्याशी हे लग्न हिला मान्य तर होतं ना या विचारात असतानाच सुरुची बडबडू लागली मी अपवित्र आहे मला सोडा जाऊ द्या माझी योग्यता नाही तिची बडबड ऐकून अमोल तिच्याजवळ गेला त्याने तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला त्याने तिला स्पर्श करताच ती ताडकन उठून बसली ती अमोलवर भलतीच चिडली होती मला हात कसा लावला तुम्ही किती वाईट आहात तुम्ही माझ्या या अशा अवस्थेचा पण फायदा घेताय लाज नाही वाटत आता अमोलचा पारा चढला होता बद झालं हा वाटेल तसं बोलत आहेस तू फायदा घ्यायचा असता तर कधीच घेतला असता अगं इतके दिवस उलटून गेले आपल्या लग्नाला साधं बोलणंसुद्धा होत नाही आपल्यात नवीन घर नवीन माणसं या सर्वात गोंधळली असशील तुला तुझा वेळ मिळावा म्हणून मी तुला समजून घेतो आहे एका शब्दाने तक्रार केली नाही तुझी काळजी वाटते म्हणून इथे तुझ्या उशाशी बसून होतो आणि तू काय म्हणतेस शी खरंच मला तुझ्या विचारांची कीव येते काय झालं आहे असं आता मला उत्तर देस तू तुला हे लग्न मान्य नव्हतं का की तुझ्या आयुष्यात कोणी दुसरी व्यक्ती आहे हे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली का तुझ्या घरच्यांनी मला आज उत्तर हवी आहेत माझ्या प्रश्नांची बोल सुरुची भानावर आली होती आपण अमोलला काय बोलून गेलो तिला आता पश्चाताप होत होता ती रडू लागली आणि म्हणाली मला माफ करा खरंच माझी योग्यता नाही आहे तुमची बायको म्हणून घ्यायची तुम्ही सर्वच खूप चांगले आहात मी नाही मी अपवित्र आहे मला इथून गेलं पाहिजे मी माझ्या घरी जाईन उद्याच निघून जाईन तुम्हाला त्रास नाही देणार अमोल म्हणाला अगं काय बोलते आहेस तू लग्न झालं आहे आपलं खेळ वाटतो का तुला हे लग्न कुठल्या दबावाखाली केलं आहेस का तू नक्की काय झालं आहे आणि अपवित्र म्हणजे काय प्लीज सर्व नीट सांग त्याशिवाय मी तुला कुठेही जाऊ देणार नाही सुरुची खूप रडू लागली तिला असंही तिचं मन मोकळं करायचं होतं तिने सांगायला सुरुवात केली माझ्यावर लहानपणी बलात्कार झाला होता मी अपवित्र आहे हे ऐकून अमोलच्या पायाखालची जमीनच सरकली अमोलने स्वतःला सावरलं आणि म्हणाला मला नीट काय ते सांग सुरुची सांगू लागली मी बारा वर्षाचे होते एकदा खाली खेळत असताना शेजारी राहणारा दादा मला बोलवायला आला बाबांचा अपघात झाला आहे म्हणून आई तडक हॉस्पिटलमध्ये निघून गेली आहे आणि तिने मला तिथे बोलवलं आहे असा निरोप त्याने मला दिला तू मला तिथे घेऊन जाण्यासाठी आला आहे असे त्याने सांगितले मीही लगेच त्याचसोबत गेले मग तो मला एका निर्जन ठिकाणी घेऊन गेला आणि त्याने मला अपवित्र केलं मी आता कोणाच्याच योग्य नाही असे म्हणून ती हुंदके देऊ लागली अमोलने तिला शांत केलं तू आता झोप तुला आरामाची सक्त गरज आहे कसलाही काहीही विचार करू नकोस मी इथेच आहे असं बोलून त्याने सुरुचीला झोपवले आधीच औषधांमुळे तिला गोंगी येत होती त्यातच रडल्यामुळे तिला थकल्यासारखं वाटत होते ती लगेच झोपी गेली अमोल तिथेच बसून होता काय करावे हे त्याला देखील सुचत नव्हते सुरुची यात काही चूक नाही हे त्यालाही चांगलेच ठाऊक होते त्याने बराच विचार करून निर्णय घेतला आता तो फक्त सुरुची उठायची वाट पाहत होता रात्र कशीबशी सरली सुरुचीला सकाळीसुद्धा उशिराने जाग आली तोपर्यंत तिचे सासूसासरे तिची विचारपूस करून गेले होते ती उठली की तुम्हाला बोलवतो असे सांगून अमोलने त्यांना पाठवून दिले तिला जाग आली तेव्हा अमोल तिच्या समोरच बसून होता ती जरा अवघडूनच उठून बसली अमोलने तिला विचारले आता कसे वाटते आहे तुला ती म्हणाली थोडं बरं वाटतं अमोल म्हणाला थांब मी चहा नाश्ता घेऊन येतो काहीतरी खाऊन घे काल रात्रीपासून उपाशी आहेस अमोलला एवढं नॉर्मल वागताना पाहून ती गोंधळली कालचं पूर्ण संभाषण तिला आठवत होतं ती अमोलला म्हणाली अमोल थांबा खरंच एवढं चांगलं नका वागू माझ्याशी माझी योग्यता नाही आहे मी आजच माझ्या घरी निघून जाईन कायमची तुम्ही सर्व खूप चांगली माणसं आहात आणि मी तुम्हाला फसवलं आहे अमोल ऐकत होता सर्व सुरुचीचं बोलून झालं आहे हे कळल्यावर तो म्हणाला तो झालं जा असेल बोलून तर मी बोलू शकतो का आता सुरुची म्हणाली बोलाना अमोल बोलू लागला एकतर तुझ्या शरीराचा बलात्कार झाल्यामुळे तू अपवित्र होत नाहीस हा विचार आधी मनातून काढून टाक आणि कोण म्हणाल तू योग्य नाही आहे या घरासाठी ते आम्हाला ठरव दे सर्व निर्णय तूच घेणार का हे बघ तुझ्यासोबत जे झालं ते वाईट आहे असं कोणाही सोबत होऊ नये पण चूक तुझी नव्हती कोणाच्या तरी दुसऱ्याच्या गुन्ह्याची शिक्षा तू स्वतःला का देत आहेस पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तुझ्या आईबाबांनी पुढे काय केलं अर्थातच तुझी इच्छा असेल तर सुरूची अमोलला सांगू लागली आईबाबांना जेव्हा हे कळलं तेव्हा बाबांनी त्या रात्रीच आई आणि मला माझ्या मावशीकडे मुंबईला पाठवून दिलं मग आठवड्याभराने ते सुद्धा आले काही दिवस माझ्या मावशीकडे राहिलो आम्ही आणि मग कायमचे इथे मुंबईत शिफ्ट झालो याआधी मी साताऱ्याला राहायचे पण त्या घटनेनंतर आम्ही कधीच तिथे गेलो नाही मी या गोष्टीची कुठेही वाच्यता नाही करायची हे वचन आईने माझ्याकडून घेतलं होतं कोणाला कळलं तर माझी खूप बदनामी होईल असं तिला वाटायचं मला लग्न नव्हतं करायचं मला कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं आईबाबांनी मला पुन्हा वचनात बांधलं आणि हे लग्न झालं तुम्ही सर्व खूप छान आहात पण मी माझा भूतकाळ खूप वाईट होता त्या आठवणी मला नकोशा आहेत पण काहीही झालं तरी मी तो बदलू शकत नाही खूप त्रास होतो अजूनही त्या कटू आठवणी मी विसरले नाही आहे एवढे बोलून सुरुची पुन्हा रडू लागली यावेळी अमोल तिच्या जवळ गेला तिचे अश्रू पुसले तिच्या केसात मायेने हात फिरवत म्हणाला अगं अजून किती त्रास करून घेणार आहेस स्वतःला मी म्हटलं ना चूक तुझी नव्हती त्या नराधामाचा विचार करूनच माझा तळपायाची आग मस्तकात जाते आहे तुझ्या आईबाबांनी त्यावेळी पोलिसात तक्रार करायला हवी होती त्या राक्षसाला शिक्षा व्हायला हवी होती त्याने याआधी पण असे गुन्हे केले असतील कदाचित तुझ्यानंतर सुद्धा त्याने कोणाची अब्रू लुटली असेल शी खरंच घृणा वाटते अशा लोकांची तुझ्या आईबाबांची सुद्धा चूक स्त्रीला दोषी ठरवतो शारीरिक बलात्कार एकदा होतो पण मानसिक बलात्काराचं काय त्याचा कोणी विचार करत नाही पण खरंच तुझी चूक नाही आहे उलट ह्या भूतकाळाच्या आठवणी मनात साठवून ठेवून स्वतःला किती त्रास दिला आहेस तू इतके वर्ष अपराधासारखे जगली आहेस आता तरी मोकळी हो तुझी काही चूक नाही आहे यात आणि इथून पुढे मी नेहमी आहे तुझ्यासोबत तुझ्यासोबत काहीही चुकीचं होणार नाही हे वचन देतो मी तुला सुरुची अमोलकडे पाहतच होती आज पहिल्यांदा खऱ्या अर्थाने कोणीतरी तिच्या जखमांवर हुंकर घातली होती खूप वर्षांनी तिला मोकळं वाटत होतं खऱ्या अर्थाने आज ते दोघं आयुष्यभराचे सोपते झाले होते वाचको हो ही कथा काल्पनिक का आहे पण अशाच कितीतरी सुरुची आपल्या समाजात असतील सुरुचीला उशिरा का होईना अमोलसारख्या समजूतदार माणसाची साथ लाभली त्यामुळे निदान या पुढचे आयुष्य तरी ती आनंदात स्वतःला दोष न देत जगेल पण प्रत्येक त्याला असाच अमोल भेटेल असे नाही शारीरिक बलात्कार हा एकदाच होतो पण मानसिक बलात्कार हा वारंवार होतो सुरुचीच्या आईवडिलांनी देखील त्यावेळी त्यांना त्यांच्या मुलीसाठी ते त्या योग्य वाटलं ते केलं पण ते त्यांच्या दृष्टीने योग्य होते त्यांनी जर त्यावेळी आपल्या मुलीसोबत झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला असता तर कदाचित ती अशी बुजरी राहिली नसते कदाचित ती आयुष्यभर स्वतःला दोष देत दुःखात कुडत राहिली नसते अमोल म्हणाला तसंच तो नराधम मात्र गुन्हा करूनही मोकाट फिरत असेल त्याचं आयुष्य मजेत जगत असेल पुन्हा एक नवीन सावध शोधत असेल या राक्षसांना गजाड करायचं असेल तर आधी पिढी स्त्रीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आपण सुधारला पाहिजे तेव्हा कुठे ती हिंमत करून तिच्यासोबत झालेल्या अन्यायाविरुद्ध लढू शकेल स्वतःची रोज होणारी घुसमट थांबू शकेल शारीरिक जखमा भरून निघतात पण मनावर झालेले आघात भरून निघायला वेळ लागतो त्यासाठी प्रेमाची आधाराची समजूतदारपणाची तसेच त्या स्त्रीला पाठबळ देण्याची गरज असते ही कथा आवडली असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद